हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत एका मिनिटाच्या आत होडी कशी बनवायची. थोड्या जुन्या आठवणींना थोडेसे ताजा करू. तर चला, हा मी एक रफ पेपर घेतलेला आहे. हा पेपर आपण हे पहा, म्हणजे सेम हे करण्यासाठी हा कॉर्नर, हा जो कॉर्नर आहे तो मी हे पहा अशा प्रकारे फोल्ड करत आहे. सेम साईजचा आपल्याला स्क्वेअर पेपर घेण्यासाठी. त्यानंतर हे अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि हा जो उरलेला भाग आहे हा आपण कट करून घ्यायचा आहे. सीझरनी कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला बघा अशा प्रकारे बरोबर स्क्वेअर शेपचा पेपर मिळतो कट केल्यानंतर. आता आपण बनवणार आहोत, हे बघा मी कसं बनवते. हा पेपर आहे, हा कॉर्नर आणि हा कॉर्नर कॉर्नरवर कॉर्नर चिटकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सेम इकडे देखील करायचं आहे आणि हे मधून असं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. पहा, असा फोल्ड केलेला आहे. आता सेम हा कॉर्नर आणि हा कॉर्नर फोल्ड करायचा आहे. हे पहा, मग आपल्याला हा छोटा स्क्वेअर शेप मिळतो. त्यानंतर हे पहा, त्यानंतर हा कॉर्नर इकडे फोल्ड करायचा आहे खालच्या कॉर्नरला. हे पहा, असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे उरलेले या कॉर्नरला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे ट्रायंगलचा शेप भेटतो. आता मध्ये अशा प्रकारे स्पेस झालेला आहे. आता ह्या स्पेसमधून असे फोल्ड करायचं आहे. हे पहा, पुन्हा एकदा दाखवते. हे असं ओपन करून मधून फोल्ड करायचं आहे हे पहा, पुन्हा आपल्याला स्क्वेअर शेप भेटतो. हे पहा, आणि हे पहा, जिथून ही ओपन साईड आहे तिथून हा पेपर आणि हा पेपर असा साईडला घ्यायचा आहे. हे पहा, पाहू शकता. आणि हे अशा प्रकारे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, लहान मुलांची आवडती पाण्यातली होडी मस्त तयार झालेली आहे. आतून देखील हे पहा. आणि हे तुम्ही पाण्यातून असं काय मग जुन्या आठवणी ताज्या झाल्या ना? कोणी कोणी असं लहानपणी होडी केलेली आहे मला नक्कीच कमेंट करा. आणि जे माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी लवकरच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा.